नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 22 मे 2025. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला काही प्रमाणामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 345 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,075 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 7451 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,300 रुपये, सर्वसाधारण दर 14,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,200 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1850 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,025 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,250 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1604 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,287 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,575 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे 241 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पूर्णला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.